उद्धव देवाने आज्ञाभंग करून रिटर्न आलेले आणि मग ते रिटर्न जे आले ते काही दोष लागला काय? देव स्वतः सांगताय, दोष काही लागत नाही त्यांना. काय अविधी झाला? मग ईश्वराची आज्ञा ईश्वराच कारणे भंगिली की देवाच्या प्राप्तीसाठी, देव मिळावा यासाठी अशा कितीतरी गोष्टी आपल्याला करायची वेळ आली. मुक्तीची चाड असेल तर त्यांनी काही दोष लागत नाही. आपण दोषातच अडकलोय. बोललो तरी दोष, प्रश्न केला तरी दोष, विचारला तरी दोष. ज्ञान होणार कसं? ज्ञानमोचक होणार कसं? समजणार कसं? समज येणार कशी? जाणीव होणार कशी? या गोष्टी लक्षात घेण्यासारख्या आहेत. म्हणून आपण या गोष्टी लक्षात घ्या. वचनातून देवाने आपल्याला सांगितलेलं, अप्रत्यक्षरित्या समजावलेलं आहे, कळवलेलं आहे, परंतु आपण ते लक्षात घेत नाही. उद्धव देवाने आज्ञाभंग केला म्हटले, काय अविधी नाही झाला, काही दोष नाही घडला. तसंच आचार्यांनी बी आपल्या गुरुचं नाही ऐकलं, अविधी घडला काय? दोष लागला काय? लागायला पाहिजे होता. तुमचं या गोष्टीकडे लक्षच जात नाही. इथं जर थोडं जरी हे केलं तर अविधी घडतो, दोष लागतो. आणि मग इथं प्रसन्नता नाही तर तिथं प्रसन्नता नाही म्हणतात. जीव कुठं प्रसन्न होतो काय? कधीच होत नाही. आचार्यांना ते काही कळत नव्हतं आणि देवाने तर तसं कधी टोकलंच नाही का, अहो तुम्ही त्या तुमच्या गुरुची आज्ञा प्रतिपालन केली नाही, दुखवलं त्यांना. दादोसांना दुःख झालं नाही का? दादोसांनी किती प्रयत्न केला देवाचं परमे आचार्यांची भेट तोडण्यासाठी, किती प्रयत्न केला, फार एकांत मागितला, काय काय कांगाळ्या केल्या, कानवाथर झाले, हे झाले, ते झाले, परंतु देवासाठी आचार्य करत होते म्हणून देवानी कड कोणाची घेतली? दादोसांची घेतली का? नाही घेतली. बघा ना चरित्र बघा, तुमच्या लक्षात येईल. आणि म्हणून आपण या गोष्टी बघत नाही. मायेचे आपण तीन भाग बघितले, देवतांचे वैशिष्ट्य आपल्याला बघायचे. वेळ तर होत आलेला आहे, <clears throat> थांबायचं का मग? त्याच्यामध्ये काही कोणाला प्रश्न? एकनिष्ठ भक्तीचे ज्या गोष्टी त्या फक्त लक्षात घ्या. देवतेचा प्रभाव आपल्यावर असला नाही पाहिजे, देवतेची आचारप्रणाली आपण स्वीकारलेली नाही पाहिजे, देवतेच्या रस्त्यावर आपण जायचं नाही आहे. म्हणजेच परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती करायची आहे. एकनिष्ठ भक्ती करताना देवाने सांगितलेलं तत्त्व स्वीकारलं पाहिजे, त्यावरती चाललो पाहिजे, त्यावरती तडजोड कॉम्प्रोमाइज आपल्याकडून झाली नाही पाहिजे. आणि बौद्धिकी वैचारिकी ती निर्माण झाली पाहिजे, बाह्य अंगाने नाही, अंतरांगाने आपण देवाचं झालो पाहिजे. अंतरांगाने जेव्हा देवाचं होऊ त्यावेळेस प्रत्येक गोष्ट देवाचंच आपण ऐकू, देवाचाच प्रभाव आपल्यावर असेल. माझ्या देवाने काय सांगितलंय बात खातं, माझ्या देवाच्या तत्त्वज्ञानाच्या चौकटीत काय बसतं बात खातं.
माझा देव मिळवण्यासाठी मला काय काय करावं लागेल, करायची तयारी आहे. परंतु आपला रस्ता देवाने वेगळा करून दिलेला आहे, तो रस्ता सोडून आपण वेगळ्या रस्त्यावर जातोय. रस्ते अनेक आहे बघा, अनेक आहे रस्ते. आचार्यांपासूनचे रस्ते आपण आता शोधा. आचार्यांचा एक रस्ता, बाईसांचा एक रस्ता, महादाईसांचा एक रस्ता आहे की नाही, औसांचा एक रस्ता, शरदोबाचा रस्ता, मार्कंडाचा रस्ता, अजून दादोसांचा रस्ता, नाथोबांचा रस्ता, दायंबाचा रस्ता, हे रस्ते आहे. आता स्मृतीस्थळात जा, हिराईसांचा रस्ता, पंडित बासांचा रस्ता, वैराग्य देवाचा रस्ता, अजून कोण आहे, नाथ नागायसांचा रस्ता. आता हे सारे रस्ते ना आपण विसरलो, फार पाठीमागं गेले. आता वेगळे रस्ते आपल्या समोर आहे. आमच्या ह्या बाबाचा रस्ता, आमच्या त्या बाबाचा रस्ता, ह्या आचार्यांचा रस्ता, ह्या रस्त्यावरती जाऊन जर खरंच देव भेटत असेल तर जा, पण त्यांना विचारा का आम्ही त्या तुमच्या रस्त्यावर येतोय, त्या रस्त्याने तुम्हाला भेटेल का, म्हणजे आम्हाला यायला हरकत नाही. आम्हाला शंका असेल तर आमच्या रस्त्यावर तुम्ही तरी काय यावं. रस्ते देवाने दाखवून दिलेले, त्या रस्त्यावर आज कोण चाललंय त्याच्या रस्त्यावर तुम्ही चाला. एखाद्या ठिकाणी बघा चिखल असतो, काटे असतात, जंगलातून जात असतो आपण, एकाच्या पाठीमागं चालत असतो. आपण काय करतो, खाली बघून चालतो. समोर त्याचा ज्याचा पाय जिथं आहे ना तिथंच ठेवतो, जेणेकरून त्या पायामुळं तो रस्ता तयार झालेला आहे, आपल्याला त्रास होऊ नये म्हणून आपण त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालत असतो. हे सारे रस्ते पावलावर पाऊल ठेवून चालायचे, परंतु कोणत्या रस्त्यावर कोणत्या पावलावर पाऊल ठेवायचं हा बी सेन्स आपल्याला असला पाहिजे, जो आचार्यांकडे होता, महादाईसांकडे होता. महादाईसांना आचार्यांपेक्षा कमी बुद्धी असल्यामुळं महादाईसा कितीतरी दिवस भरकटला की नाही. वाराणसीला जाऊ नका जाऊ नका गेल्या कितीतरी वेळा. त्याच्यानंतर बोध आणि मग संकल्प आणि मग त्याग, तोपर्यंत वेळ तर निघून गेला होता. देव म्हणतात अहो तुम्हाला सिन्नरला पहिल्यांदा आले तेव्हाच म्हटलो होतो आम्ही राहा, नाही तर तुम्ही देवा का म्हटले नाही राहा. मग देवाने आठवण करून दिली, कुठं कुठं आम्ही तुम्हाला राहा म्हटलो आणि कुठं कुठं सांगितलं तुमच्या लक्षात आलं नाही. देवाने लक्षात आणून दिलं. आणि मग महादाईसा रडायला लागल्या, दुःख करायला लागल्या, नागवले हो नागवले, आता काय. देवाने धीर दिला, बाई विखो काय एक मुख विखो तो हजार मुख, देऊ घेऊ आवडे हा विकत. तिथं काय केलं म्हणले देवा तुम्हाला माहिती आहे आम्ही काय केलं. अहो म्हटले ते जाऊ द्या विषय, देणं घेणं हाच विषय, हा तुम्ही केला. देवा अगोदर का नाही सांगितलं? अहो किती वेळा सांगितलं, पहिल्या भेटीत सांगितलं, रा म्हटलं. जास्त जबरदस्ती केली असती, जास्त रा म्हटलं असतं तर तुमच्या मनातसुद्धा विकल्प आला असता की असे का मानता.
मग देवानी महादाईसा किती वेळा कुठं कुठं आम्ही थांबलो, थांबवायचं तुम्हाचं, तुम्ही ऐकलं नाही, सांगितलं. या जीवनचरित्र आपल्यासमोर आहे. आजच्या साधकांचे जीवनचरित्र आपल्यासमोर आहे. नाही असं नाही आहे. बरं, वेळ काय खूप दिवस गेले असं नाही आहे. कलियुगच आहे ना, हेच युगातलेच ना ते, ते बी जीवच होते ना, परंतु त्यांनी देवाला स्वीकारलं. मग आता आपण कोणत्या रस्त्याने जायचं? मार्कंडाच्या, दादोसाच्या, छर्दोबाच्या का वैराग्य देवाच्या का नाथ नागायसाच्या का आचार्यांच्या का माईम भटांच्या? आपलं प्रेरणास्थान कोण आहे तेच बघावं लागेल, ते शोधावं लागेल आणि त्यावरती चालावं लागेल. तेव्हा परमेश्वर मात्र निसंशय आपल्याला भेटेल. तुमच्या मनात यायलाच नाही पाहिजे देव भेटेल का नाही. ज्या अर्थी भेटलाय, समजलाय, कळालाय, जाणवलाय, त्या अर्थी भेटणार आहे. त्याच्यासाठी तर चाललं. ज्या अर्थी आज शाळेत गेलाय त्या अर्थी काहीतरी कोणती तरी डिग्री भेटणारच. आणि त्यांनी ठरवलं, जीव सर्वाधिकारी, त्यांनी ठरवलं मला हेच व्हायचं तर तोच होईल. तो ठरवलं पाहिजे, ध्येय पक्कं केलं पाहिजे, त्या रस्त्यावरती चालण्याची हिंमत धरली पाहिजे, हे लक्षात घ्यायचं. ना आपण संध्याकाळी परत या विषय आपला संपेल, यावरती अधिक विवेचन करू आपण. देवता वर्ग खूप मोठा जरी असला तरी प्राथमिक स्वरूपाचं जे आहे ते आपण शोधतोय, बघतोय, त्यातून बाहेर पडून परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती कशी काय हे जाणून घेतोय, चिंतन करतोय आणि त्यावरती चालण्याचा प्रयत्न करतोय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की दंडवत हो.